महत्वपूर्ण आढावा बैठक घेतलेली आहे माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये दोन बैठका झाल्या एक स्टेट लेवल बँकर्स कमिटीची बैठक होती दुसरी खरीप पूर्व हंगाम बैठक होती या दोन्ही बैठकांमध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे विशेषतः आज आम्ही रिझर्व बँकेच्या प्रतिनिधींना टेड बँकर्स कमिटीला हे सांगितलेलं आहे की प्रत्येक वेळी तुम्ही या बैठकीत सा सांगता की शेतकऱ्यांवर सिबिलची अट लागू करणार नाही आणि त्यांना सिबिलचं कारण देऊन त्या ठिकाणी तुम्ही कर्ज नाकारता हे खपवून घेतलं जाणार नाही जे तुम्ही इथे सांगता तेच बँकांनी त्या ठिकाणी पाळलं पाहिजे आणि जर बँका अशा प्रकारे सिबिल चेअर टाकणार असतील तर आम्ही त्यांच्यावर एफआयआर दाखल करू आणि हे तुम्ही तुमच्या सगळ्या ब्रँचेसला कळवा असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे शेतकऱ्यांना कर्ज मिळण्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे